John D. Rockefeller cheque story, प्रेरणादायी कथा मराठी. एक व्यावसायिक मोठ्या संकटात होता. व्यवसाय तोट्यात गेला होता, कर्जदारांनी दडपण आणले होते आणि तो दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर पोहोचला होता. निराश झालेल्या अवस्थेत तो एका उद्यानात बसला होता, तेव्हा एक वयस्कर व्यक्ती त्याच्याजवळ आले आणि विचारले, “काय झालं? एवढे चिंताग्रस्त का दिसताय?” व्यावसायिकाने त्याचे संपूर्ण दुःख त्याला सांगितले. ते ऐकून वृद्धाने आपली खिसे तपासली, एक चेक काढला आणि म्हणाला, “हे घ्या. माझे नाव जॉन डी. रॉकफेलर. या चेकवर पाच लाख डॉलर आहेत. तुम्ही हवे तर आजच कॅश करा, नाही तर तुमचा व्यवसाय उभा राहिल्यावर मला परत द्या.” व्यावसायिकाला डोळ्यांवर विश्वास बसला नाही. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक रॉकफेलर! त्यांनी स्वतः त्याला अर्धा मिलियन डॉलरचा चेक दिला होता. त्याने तो चेक बँकेत न नेता आपल्या तिजोरीत ठेवला. कथेचा खरा बदल इथे सुरू होतो. त्या चेकमुळे त्याला एकच गोष्ट मिळाली: मी पुन्हा उभा राहू शकतो. हा नवीन आत्मविश्वास. तो पुन्हा जिद्दीने व्यवसायात उतरला. तो जोमाने काम करू लागला. जिथे हार मानत होता, तिथे तो पुन्हा प्रयत्न करू लागला. त्याने निर्णय ठामपणे घ्यायला सुरुवात केली. काही महिन्यांत व्यवसाय वाढू लागला, कर्जे फेडली गेली आणि एक वर्षाच्या आत तो पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला. आता त्याच्याकडे चेक परत करण्याची वेळ आली होती. एक वर्षाने तो उद्यानात परतला. व्यावसायिक नेमक्या ठिकाणी गेला जिथे त्याला तो वृद्ध भेटला होता. थोड्याच वेळात तो वृद्ध पुन्हा आला. व्यावसायिकाने उत्साहाने सांगितले, “साहेब, तुमच्या त्या चेकमुळे माझा व्यवसाय वाचला. हा तुमचा पाच लाख डॉलरचा चेक परत घ्या.” इतक्यात एका नर्सने धावत येत त्या वृद्धाचा हात पकडला आणि म्हणाली, “अहो, इथे आहात तुम्ही? हा सतत विश्रामगृहातून पळून जातो आणि प्रत्येकाला सांगतो की तो जॉन डी. रॉकफेलर आहे.” व्यावसायिक थक्क झाला. त्याच्या हातात असलेला चेक खोटा होता. वृद्ध जॉन डी. रॉकफेलर नव्हता. मग काय त्याचा व्यवसाय वाचवला? कथेचा निष्कर्ष: मोरल व्यवसाय वाचवला तो पैशांनी नाही, पण पैशांवर असलेल्या विश्वासाने. त्याच्या जीवनात बदल झाला, कारण त्याला पुन्हा एकदा आत्मविश्वास मिळाला. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवला तर माणूस कोणतीही संकटे पार करू शकतो. बाहेरून मदत मिळो वा न मिळो, खरी ताकद आपल्यातच असते.